नमस्कार. आजच्या लेक्चरमध्ये आपण सिलेबस जो घेणार आहोत तो यासाठी घेणार आहोत की आपल्याला माहिती आहे की मागच्या लेक्चरमध्ये मी क्वेश्चन पेपर घेतला होता 2025चा. ठीक आहे, पार्ट 1चा क्वेश्चन पेपर होता तो. तर तो क्वेश्चन पेपर अपलोड केला तर ज्या ज्या लोकांनी, विद्यार्थ्यांनी ते लेक्चर पाहिलं त्यानंतर तुम्हाला हा जो सिलेबसचा लेक्चर आहे ते ह्यासाठी टाकत आहे मी का, कारण आपल्याला क्वेश्चन पेपरला जे क्वेश्चन विचारलेले आहेत, क्वेश्चन पेपरमध्ये जे क्वेश्चन विचारलेले आहेत त्याचे जर कीवर्ड तुम्ही काढले आणि आपल्या सिलेबसचा जर थरोली तुम्ही अभ्यास केला डिटेलमध्ये, तुमच्या लक्षात येऊन जाईल की UPSC ही बऱ्यापैकी, आता MPSCचा पण सिलेबस बट ऑब्वियस तो सेमच झालेला आहे, त्या दोघा परीक्षांमध्ये पेपर सेटर हे त्या सिलेबसला स्टिक राहतात. तुमचा मला हे सांगण्याचा उद्देश हा आहे की तुम्हाला तुमचा सिलेबस हा तोंडपाठच असणं गरजेचं आहे. आता त्याचा फायदा काय होतो की एक तर तुम्ही फापट जो एक्स्ट्रा अभ्यास आहे सो कॉल्ड हे वाचलं पाहिजे आणि ऑप्शनल सब्जेक्ट असलं का अरे तुम्ही ते रेफरन्स बुक वाचा, तुम्ही हे वाचा, तुम्ही ते वाचा, वाचा, मी त्याला नकार देणार नाही. पण प्रश्न काय होतो की तुम्ही मूळ साच्याला बाजूला ठेवून तुम्ही जर बाकीचे एलिमेंटला जास्त तुम्ही भर द्यायला लागले, बाकीच्या गोष्टींवर जास्त भर द्यायला लागले, तर तुमचा उत्तराचे जी कोर बॉडी पाहिजे की उत्तरामध्ये जे कीवर्ड्स येणं अपेक्षित आहे ते येणार नाहीत आणि त्याच्यामुळे कुठेतरी तुम्ही मेन्सच्या मार्कांमध्ये तुम्ही मागे राहाल. म्हणून मला सांगण्याचा उद्देश प्रामाणिकपणे हा आहे की हा सिलेबसचं लेक्चर घेण्याचं कारण हे आहे की याला आपण सिलेबसला जर डिटेलमध्ये तुम्ही अभ्यासलं, सिलेबसला जर तुम्ही तोंडपाठ केलं तरच तुम्हाला मराठी लिटरेचरचा खऱ्या अर्थाने अभ्यास सुरू केला असं म्हणता येऊ शकेल. ओके, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण तेच पाहणार आहोत की आता पार्ट हा ठीक आहे, आपल्याला क्वेश्चन माहिती आहे, 250 मार्काचा क्वेश्चन येतो. 250 मार्कचा क्वेश्चन आल्यानंतर क्वेश्चन पेपर येतो. 250 मार्कच्या क्वेश्चन पेपरमध्ये तुम्हाला क्वेश्चन नंबर 1, आता तुम्ही मागचा पेपर जो पाहिला त्याच्यामध्ये क्वेश्चन नंबर 1 आणि क्वेश्चन नंबर 5 हा कंपल्सरी अटेम्प्ट करायचा असतो. म्हणजे त्याच्यामध्ये 5 क्वेश्चन असतात, 50-50 मार्काचे ते 2 क्वेश्चन असतात, ते कंपल्सरी असतात, त्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन नाही. ठीक आहे, मग बाकीच्या 2 सेक्शन ज्या असतात त्या 2 सेक्शनपैकी तुम्हाला कुठले पण 3 क्वेश्चन आणि 3 क्वेश्चन्स तुम्हाला अटेम्प्ट करायचे असतात. म्हणजे जो मी क्वेश्चन पेपर अपलोड केलेला आहे तो सगळा तुम्हाला लिहायचा नाही. ठीक आहे, 250 मार्क्सचा क्वेश्चन पेपर तो तुम्हाला असणार आहे. आता आपण सुरुवात करू सिलेबसला, काय सिलेबसमध्ये काय सांगितलेलं आहे ते पाहून घेऊ जरा. ठीक आहे, सिलेबसमध्ये त्यांनी जे सांगितलं आहे तर त्याच्यामध्ये बेसिकली आता जे भाषा आणि लोकसाहित्याचा जो पार्ट 1 जो आहे तो पार्ट 1पैकी आपण डिटेलमध्ये थोडंसं पाहूयात. पार्ट 1मध्ये काय सांगितलेलं आहे मग, पार्ट 1मध्ये त्यांनी थोडंसं डिटेलमध्ये जे कीवर्ड्स घेतलेले आहेत किंवा UPSCचा जो सिलेबस आपल्याला इंग्लिशमध्ये दिलेला आहे तो मी मराठीमध्ये ट्रान्सलेट करून तुम्हाला सांगत आहे. ठीक आहे. आता सिलेबसमध्ये बघा, भाषा आणि लोकसाहित्य असं दिलेलं आहे. भाषा आणि लोकसाहित्य म्हणजेच त्याला लोकसाहित्य ही संकल्पना सगळ्या लोकांना माहिती असेल आणि भाषा या एका विषयावर देखील आपण YCMUमध्ये देखील भरपूर लेक्चर्स ऑलरेडी अपलोड करून ठेवलेले आहेत. आता तुम्हाला काय विचारलं यांनी भाषा आणि साहित्यामध्ये बघा बरं, भाषा आणि भाषेचे स्वरूप आणि त्याचे कार्य. आता याच्यावर माझ्या मते मी ऑलरेडी एक लेक्चर इथे घेतलेलंच आहे, भाषा आणि कार्यावर, भाषेचे स्वरूप आणि भाषेचे कार्य मराठीच्या संदर्भात. आता पुढचं काय आहे, भाषा एक संकेत प्रणाली. संकेत प्रणालीमध्ये त्यांनी लँग्वा आणि पॅरोल हे दोन कन्सेप्ट हे तुमच्यासाठी थोडेसे नवीन असतील. म्हणजे लँग्वा आणि पॅरोल कशाला म्हणायचं, ही भाषाशास्त्र ॲक्च्युली हा जो विषय आहे ना त्याच्यावरचं ते सिलेबसचे पॉईंट जसे जसे त्यांनी कॉपी केलेले आहेत. मग लँग्वा आणि पॅरोल म्हणजे काय, सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, लँग्वा म्हणजे तिला सामाजिक संकेत प्रणाली म्हणतो. लँग्वा सामाजिक संकेत प्रणाली म्हणजे काय रे, की भाषा जर तुम्ही एखादा समाज घेतला, त्या समाजाची जर भाषा घेतली तर त्या भाषेचे काहीतरी नियम असले पाहिजेत, त्या भाषेचे काहीतरी व्याकरण असलं पाहिजे, त्या भाषेची काहीतरी संरचना असली पाहिजे की जेणेकरून त्या समाजाला जगताना त्याला एक काय म्हणतात, एक व्यवस्थित स्वरूप, एक सामाजिक स्वरूप, एक सांस्कृतिक प्रणाली म्हणून त्याला आपण स्थापित करू शकतो. ठीक आहे. म्हणजे सोप्या भाषेमध्ये भाषेचे नियम आहेत. भाषेचे नियम म्हणजे तुमच्या लँग्वामध्ये येतात. मग पॅरोल म्हणजे काय, तर पॅरोल म्हणजे ॲक्च्युली त्याचं इम्प्लिमेंटेशन म्हणजे काय, की आता जसं आपण म्हणतो ना, समाजाने स्वीकारलेली किंवा समाजाने प्रमाणित केलेली, समाजाने नियमित केलेली जी गोष्ट आहे त्याला लँग्वामध्ये. मग पॅरोल म्हणजे काय, तर व्यक्तिपरत्वे भाषा बदलली जाऊ शकते. म्हणजे समजा मी आता मी जी भाषा आता बोलतो आहे किंवा ज्या पद्धतीने बोलतो आहे ती अभिव्यक्त होण्याची पद्धत, ती बोलण्याची पद्धत ही वेगळी असू शकते. मी बोलताना थोड्याशा वेगळ्या टोनमध्ये बोलतो, तुम्ही बोलताना थोड्याशा वेगळ्या शब्दांचा वापर करत असाल, वेगळ्या टोनमध्ये बोलत असाल. म्हणजे काय, तर व्यक्तिमत्वानुसार जी भाषा बदलत जाते त्याला आपण पॅरोल म्हणतो. हे लँग्वा आणि पॅरोल हे दोन संकल्पना आपण डिटेलमध्ये नंतर पाहणारच आहोत, पण एक जस्ट एक्झाम्पल म्हणून तुम्हाला मी आता सिलेबसचा पॉईंट आला म्हणून सांगितलं. पुढं तुम्हाला आहे मूलभूत कार्य. मूलभूत कार्यामध्ये काय सांगितलं रे तुम्हाला, मूलभूत कार्यामध्ये तुम्हाला लक्षात घ्यायचं काय आहे, तर काव्य प्रमाण भाषा आणि काव्यभाषा, प्रमाण भाषा आणि बोलीभाषा. तुम्हाला जर क्वेश्चन पेपर आठवला असेल ना, तर त्याच्यावर बोलीभाषेवर आणि प्रमाण भाषेंवर दोघांवरही क्वेश्चन विचारलेले आहेत. म्हणजे तुम्हाला हे काव्यभाषा पार्ट पाहिजे, प्रमाण भाषा काय असते आणि बोलीभाषा काय असते, म्हणजे लँग्वेज अँड परोलचा असतो एक पार्ट म्हणायला हरकत नाही. तो देखील तुम्हाला आपल्या YCMUच्या सिलेबसमध्ये पण आहे आणि इथे पण विचारलेला आहे. तर तो तुम्ही मग प्रमाण भाषेचे काही वैशिष्ट्ये असतील, त्याचे काही नियम असतील किंवा त्याच्या संकल्पना असतील, ह्या तुम्हाला माहिती पाहिजेत. बोलीभाषाचे कोणत्या प्रकारच्या बोलीभाषा आहेत मग आपल्याकडे, ठीक आहे. तर त्या बोलीभाषा आता इथे आपल्याला दिलेल्या आहेत. त्या बोलीभाषांमध्ये काय सांगितलेलं आहे ते पण आपण पाहू. आता बोलीभाषा, आता तुम्हाला कोणकोणत्या बोलीभाषा माहिती सांगा बरं. तर बट ऑब्वियस सगळ्यांना प्रिय असणारी अहिरणी भाषा, नंतर आहे वऱ्हाडी भाषा, नंतर आहे डांगी भाषा. ठीक आहे. तर या सगळ्यांचा आपल्याला या अभ्यासाला असणार आहेत. तर त्याची आता याच्यामध्ये तुम्हाला पाठ काय करून ठेवायचं आहे रे मग अहिरणी भाषेचे काही दोन चार तुम्हाला काही असे त्याची वैशिष्ट्य तोंडपाठ पाहिजेच, पण त्याचे साहित्य तुम्हाला साहित्यकार काहीतरी माहिती पाहिजेत, त्याच्यामध्ये प्रसिद्ध असणारी काही पुस्तकं तुम्हाला माहिती पाहिजेत. एक्झाम्पल म्हणून तुम्ही जर त्याचा उदाहरण म्हणून जर तुम्ही तुमच्या पेपरमध्ये लिहिलं तर नक्कीच तुम्हाला मार्कांमध्ये तुमच्या वाढ झालेली दिसून येईल. मग अहिरणी, वऱ्हाडी, डांगी हे आपण पुढे डिटेलमध्ये पाहणार आहोत. आता तिसरा जो पार्ट आहे, पार्ट वनचा जो तिसरा पार्ट, त्याच्यामध्ये मराठी व्याकरण येतं. मराठी व्याकरणामध्ये शब्दप्रकार, विभक्त प्रणाली आणि प्रयोगविचार, व्हॉइसेस हे आपल्याला आहेत. आणि शेवटचं आणि सगळ्यात सोपं जो पार्ट मी ज्याला म्हणतो, पण ज्याच्यामध्ये तुम्हाला अभ्यासाला गोष्टी भरपूर आहेत, पण त्याचा एक प्लस पॉईंट आहे लोकगीत, लोककथा, लोकनाट्य. याच्यामध्ये तुम्ही आत्तापर्यंत लहानपणापासून जे ज्या गोष्टी अनुभवल्या आहेत ना, त्या सगळ्या तुम्ही इथे लिहू शकताय. लोकसाहित्य, स्वरूप, प्रकार आणि याच्यामध्ये लोकगीत, लोककथा आणि लोकनाट्य. ठीक आहे. हा पार्ट 1, पार्ट ए झाला आहे. आता पार्ट बी जो आहे तो आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत.